कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शिवतर ग्रामस्थ शिक्षण संस्था मुंबई संचलित प्रभात हायस्कूल या प्रशालेत 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 5वी ते 10वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शिवतर ग्रामस्थ शिक्षण संस्था मुंबई यांच्या वतीनं करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच प्रशालेत शिक्षण घेत असलेल्या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना शिवतर ग्रामस्थ शिक्षण संस्थेच्या वतीनं वह्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम संस्थेचे पदाधिकारी संतोष मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे सचिव सुनील मोरे, शाळा समितीचे chairman Shashikant Kadam, vice chairman Shivaji More, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काशीनाथ मोरे, उपाध्यक्ष राजेश सुर्वे, विद्या परिषदेचे उपाध्यक्ष भगवान मोरे, शाळा समिती सदस्य दीपक सुर्वे, शिवाजी पालांडे तसेच पालक, विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दळवी सर यांनी केले. प्रशालेचे मुख्याध्यापक काझी सर यांनी प्रशालेत राबवित असलेले शालेय आणि सहशालेय उपक्रम याविषयी माहिती दिली.